mount everest जगातला सर्वात उंच पर्वत. याची उंची आहे 8848 मीटर, म्हणजे पॅरिसच्या आयफेल टॉवरपेक्षा तब्बल 25 पटीने मोठा. दरवर्षी 400-500 लोक माउंट एव्हरेस्टची चढाई करतात. काही लोक यशस्वी होतात, काही होत नाहीत आणि काही तिथेच मरतात. आता माउंट एव्हरेस्टवर माणसांची इतकी वाईट परिस्थिती होते, तर माउंट एव्हरेस्टपेक्षा 3 पटीने मोठ्या पर्वतावर चढताना काय हालत होईल विचार करा. हो हो, 3 पटीने मोठाच पर्वत, फक्त तो आपल्या पृथ्वीवर नाही तर मंगळ ग्रहावर आहे. आणि हा आपल्या सूर्यमालेतला सर्वात मोठा आणि उंच पर्वत आहे. याचं नाव आहे olympus mons. पर्वतांच्या जगातला हा खरा मॉन्स्टर आहे. पर्वतच काय, याला ज्वालामुखी म्हटलं तरी चालेल. हा ढालीच्या आकारासारखा आहे, त्यामुळे याला shield volcano सुद्धा म्हणतात. म्हणजे एकाच वेळी हा दोन गोष्टी मिरवतो. या अख्ख्या सूर्यमालेतला सर्वात उंच पर्वत आणि सर्वात मोठा ज्वालामुखी. याची उंची तब्बल 22 किलोमीटर आहे. अजून एक खास गोष्ट, हा सपाट आहे, म्हणजे माणूस चढू शकतो, पण त्याला टोकावर पोहोचायला किती दिवस लागतील काही सांगता येत नाही. याच्या टोकावर एक क्रेटर आहे जिथे हा ऍक्टिव्ह ज्वालामुखी दडून बसलेला आहे. आता माउंट olympus mons हे नाव कसं पडलं, तर इजिप्शियन देवांच्या निवासस्थानाला माउंट ऑलिम्पस असं म्हणतात. त्यावरून वैज्ञानिकांनी हेच नाव फायनल केलं. कितीतरी देशांपेक्षाही हा प्रचंड मोठा आहे. तुम्हाला ही गोष्ट माहित होती का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच इंटरेस्टिंग रील्स पाहण्यासाठी Gajawajaला नक्की फॉलो करा.